पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राम कृष्ण हरी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वराय, गुरुर् साक्षात परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः. मनोजव मारुतुल्य वेगं जितेंद्रिय बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजवानरयुक्त मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. मागच्या कथेमध्ये आपण महर्षी नारद यांना कामावर विजय मिळवून भगवान महाविष्णू नारायण यांचे दर्शन घेऊन ते ज्यावेळेला भ्रमण करण्यासाठी पुढे निघाले, त्यानंतर भगवान श्री शिवशंकर यांच्या मायेनुसार पुढे काही अंतरावर 100 योजन एवढ्या मोठ्या अंतरावर वसलेले एक नगर, ज्या नगराचा राजा राजा शीलनिधी असून त्या नगरामध्ये सर्व मायारूपी असणारे ते सर्व लोक, त्या लोकामध्ये नारदमुनी पोहोचल्याच्या नंतर राजा शीलनिधी यांनी महर्षी नारद यांची यथोचित पूजा करून, हे महर्षी, ही माझी मुलगी जी आहे ती उपवर झालेली आहे आणि मला आता हिचे लग्न करावयाचे आहे, असे सांगितल्यानंतर महर्षी नारद राजांना सांगतात, हे राजन, ही कन्या एकदम गुणवान आहे, लक्ष्मीसारखी दिसायला आहे, तिला एकदम सुंदर पती मिळणार, तुम्ही याची काही चिंता करू नका. हिच्या लग्नासाठी तुम्ही स्वयंवर आयोजित केलेले आहे, त्यामुळे तिला योग्य पती मिळेल, असे वरदान देऊन ज्यावेळेला महर्षी नारद राजा शीलनिधी यांच्याकडून यथोपचारी पूजा केल्यानंतर परत निघाल्यानंतर कामाने विवल झाल्यामुळे ते वैकुंठामध्ये भगवान महाविष्णू नारायण यांच्याकडे आले आणि नारायण यांचे चरणी नतमस्तक होऊन त्यांनी नारायण यांची प्रार्थना केली, हे भगवान, आपण मला आपल्यासारखे सुंदर रूप द्या, कारण मला पण लग्न करावयाचे आहे. माझी इच्छा आहे, शिलनिधी नामक जो राजा आहे त्यांची मुलगी उपवर झाली असून तेथे स्वयंवर ठेवलेले आहे. आपण मला आपल्यासारखे सुंदर रूप द्या, अशी प्रार्थना भगवान महाविष्णू नारायण यांच्याकडे केल्यानंतर भगवान महाविष्णू नारायण मनोमन यांनी भगवान श्री शिवशंकर यांची मनोमन प्रार्थना करून मनामध्ये हसून महर्षी नारद यांना तथास्तु, मी आपणाला आपले सुंदर स्वरूप देत आहे, तुम्ही माझ्यासारखे सुंदर दिसाल, असे म्हणून महर्षी नारद यांना रूप भगवान विष्णू नारायण यांनी स्वतःचे दिले. परंतु जो चेहरा होता तो माकडाचा म्हणजे वानरांचा दिला. तो घेऊन नारद मुनी ज्या ठिकाणी शिलनिधी राजा आपल्या मुलीचे स्वयंवर चालू केलेले होते त्या ठिकाणी आल्यानंतर महर्षी नारद यांना मुलींनी न वरता, त्यांच्या गळ्यामध्ये वरमाला न टाकता ती वरमाला भगवान महाविष्णू नारायण राजकुमाराच्या रूपामध्ये तेथे आले. त्यांनी स्वतः मुलीला आपल्या सोबत घेऊन गेले. तेव्हा नारद मुनींच्या बाजूला जे दोन रुद्रगण शिवगण आलेले होते ते नारद मुनीकडे पाहून हसत होते. कारण नारद मुनी स्वतः म्हणजे आपल्या मनामध्ये बडबड केल्यासारखे, मी इतका सुंदर असताना मला या मुलीने का वरलेलं नाही, माझ्या गळ्यामध्ये या मुलीने वरमाला का टाकली नाही, असे म्हणून आपल्या मनामध्ये जसा माणूस मनातल्या मनात बोलतो तसे बोलत असताना ते रुद्रगण नारद मुनीकडे बघून हसत होते. तेव्हा नारद मुनी त्यांना म्हणाले, तुम्ही मला का हसता? तेव्हा ते रुद्रगणांनी सांगितले, शिवगणांनी, हे मुनी, आपले सुंदर शरीर आहे, परंतु आपले मुख हे वानरांचे आहे, माकडाचे आहे. ती मुलगी आपणाला कशी वरणार? आपण एवढे सुंदर नाहीत, आपले मुख वानरांचे आहे. असे म्हणल्यानंतर महर्षी नारदांनी त्यांना, तुम्ही एका ब्राह्मणाची थट्टा मस्करी करता का? तुम्ही राक्षस व्हाल, असा शाप दिला. तो शाप ऐकून महर्षी नारद तेथून बाजूला गेल्यानंतर जे शिवजींचे दोन गण होते त्यांनी भगवान शिवशंकर यांची स्तुती करून ते पण शिवलोकांना निघून गेलेले आहेत. तेथून महर्षी नारद हे विष्णू लोकांमध्ये आले आणि त्यांनी भगवान श्री शिवशंकर यांना पण शाप दिला आणि म्हणाले, हे नारायण, आपण फार कुटील आहात. आपण आपल्या माया जालेने सर्व लोकांना, राक्षस असो मानव असो, सर्वांना छळलेले आहे. म्हणून मी आपणालाही शाप देत आहे. आपण पण पुढच्या काळामध्ये पृथ्वी तलावर जासाल, अवतार घेताल आणि एका स्त्रीच्या शोधासाठी, एका स्त्रीसाठी कामाने विव्हल होऊन पृथ्वी तलावर फिरताल आणि त्या स्त्रीच्या शोधासाठी मला जे आपण माकडाचे रूप दिलेले आहे त्या माकडांचीच मदत घेऊन तुम्हाला आपल्या स्त्रीचा शोध घ्यावा लागेल, असा शाप दिल्याच्या नंतर भगवान महाविष्णू नारायण यांनी तथास्तु म्हणून नारद मुनी यांचा शाप स्वीकारला. त्यावेळी भगवान श्री शिवशंकर यांनी नारदजींच्या मनावर जे मायारूपी अस्त्र टाकलेले होते ते बाजूला सारल्यानंतर नारद मुनींनी आपण कामाने विव्हल झालो होतो, झालेल्या गोष्टीचा पश्चाताप झाला आणि त्यांनी भगवान महाविष्णू नारायण यांची क्षमा याचना करून प्रार्थना केली, हे भगवान, मी आपला भक्त आहे, आपण मला क्षमा करावी. अशी विनवणी केल्याच्या नंतर, प्रार्थना केल्याच्या नंतर नारद मुनींना भगवान विष्णू नारायण यांनी आसनावर बसून क्षमा केली. त्यानंतर नारद मुनींनी भगवान श्री शिवशंकर यांच्या चरणी मनोमन नतमस्तक होऊन त्यांची प्रार्थना केली. ती प्रार्थना आपण या भक्तिगीताच्या रूपाने ऐकू. आपण ती सर्वांनी भजनाच्या रूपामध्ये ऐकावी. ती आपल्या पुढे मी सादर करत आहे.
सांगाया
शिवाला भोळ्या शंकराला, सांगाया शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आलो देवा देवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो देवा देवदर्शनाला, सांगाया शिवाला भोळ्या शंकराला, सांगाया शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आलो देवा दर्शनाला.
तुझ्यासाठी आलो देवा देवदर्शनाला. तुझ्या मंदिरात गर्दी झाली
फार
बेल पुष्पहार
नामाचा गजर. तुझ्या मंदिरात गर्दी झाली पार, बेल पुष्पहार
नामाचा गजर. तुझ्या मंदिरात
गर्दी झाली फार, बेल पुष्पहार
नामाचा गजर. सांगाया शिवाला भोळ्या शंकराला, सांगाया शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आलो देवा देवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो देवा देवदर्शनाला. नयन दीपकी सांगाया
शिवाला भोळ्या शंकराला,
सांगाया शिवाला
भोळ्या शंकराला,
तुझ्यासाठी आलो देवा
देवदर्शनाला,
तुझ्यासाठी आलो देवा देवदर्शनाला. शिवदास म्हणे
भोळ्या शंकरा, मी आलो तार तू मजला.
शरण
शिवदास म्हणे
भोळ्या शंकरा, शरण
मी आलो तार तू मजला.
शिवदास म्हणे
भोळ्या शंकरा शरण मी आलो, तार तू मजला. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आलो देवा देवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो देवा देवदर्शनाला. आता आपण भगवान श्री शिवशंकर यांचे जे गीत होते गीत, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आलो देवा देवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो देवा देवदर्शनाला. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आलो देवा देवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो देवा देवदर्शनाला. तुझ्या मंदिरात गर्दी झाली फार, बेल पुष्पहार नामाचा गजर. तुझ्या मंदिरात गर्दी झाली फार, बेल पुष्पहार नामाचा गजर. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आलो देवा देवदर्शनाला, तुझ्यासाठी आलो देवा मी देवदर्शनाला. असं म्हणून नारद मुनी यांनी भगवान श्री शिवशंकर यांची पूजा करून, अर्चना करून, भगवान शिवजी यांना नमस्कार करून, हे शिवशंकर, आपण सर्व कर्ते धरते आहात, आपण या भक्ताला माफ करावे अशी विनंती करून भगवान श्री शिवशंकर यांनी नारदावर, महर्षी नारदावर जी आपली माया टाकली होती त्या मायेने मोहित होऊन नारद जे मी कामापासून परे आहे, कामापासून अलिप्त आहे, ती परीक्षा घेण्यासाठी मी आपल्यावर माझ्या मायेने जो पडदा टाकला होता तो आता निघून गेलेला आहे. हे नारद मुनी, आपण आता पृथ्वी तलावर भ्रमण करून प्रभूचे नाम स्मरण करावे, प्रभूची भक्ती करावी असे म्हणून नारद मुनी भगवान श्री शिवशंकर यांना नमस्कार करून तिन्ही लोकांमध्ये भ्रमण करण्याकरता निघालेले आहेत. आजच्या कथेमध्ये आपण येथे पूर्णविराम देणार असून पुढील भागामध्ये आपण नारद मुनी यांचे परिभ्रमण आणि पुढील कथा पाहणार आहोत. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राम कृष्ण हरे. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.